सरकार हाय हाय, मोदी सरकार, राज्य सरकार हाय हाय.
लातूर जिल्ह्यामध्ये खुंटेफळ नावाच्या गावात मोदी सरकारच्या रथाचा विरोध करत गावकऱ्यांनी आपल्या होत असलेल्या महागाई विरोध आणि हे रथ मोदी सरकारचा की भारत सरकारचा असे काही प्रश्न उभारत सरकारी कर्मचाऱ्यांना विचारले ठाम प्रश्न. कांदावर निर्यात बंदी का आणि सोयाबीनचे दर कसका कमी आहेत असे प्रश्न उभारत या रथाचा जाहीर निषेध करत खुंटेफळ या गावामध्ये कांदा आणि सोयाबीन जाळून मोदी सरकारच्या रथाचा जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे.
सरकार का भारत सरकार? साहेब, तुम्ही सांगा, मोदी सरकार आहे का भारत सरकार आहे? दुसरा असा आहे, मी एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्याच्या कांद्यावर सरकारनं निर्यात बंदी लावली. मागच्या 15 दिवसामध्ये जी कांदा होता आज कवडी मोल रुपयाने विकत आहे. आणि तुम्हाला सर्वांना एक नरेंद्र मोदी साहेबांची क्लिप, ती क्लिप सर्वांनी ऐकून घ्यावी. कांद्याच्या संदर्भामध्ये मोदी साहेबांनी एक भाषण केलं आणि ती भाषण तुम्हाला मी वाचून दाखवतो. एक मिनिट, तुम्ही शपथ घ्या. थोडं दम काढा, थोडं दम काढा तुम्ही. थांबा. साहेब, मोदी ऐका, मोदी साहेबांची क्लिप आहे.
उसी पे गुजारा करते थे. ने तो बचपन से जो प्याज खाई है ना, वो आपके पसीने से बनी हुई प्याज खाई है. हम तो आप ही के यहां से आती थी जो प्याज, उसी पे गुजारा करते थे. जिन किसानों ने बचपन से मुझे प्याज खिलाई है, उन किसानों का भला करने के लिए दिल्ली में बैठी हुई सरकार कभी कोई कमी नहीं रखेगी. बस इंतजार कीजिए 15 अक्टूबर का, इंतजार कीजिए 15 अक्टूबर का.
आप देखिए, महाराष्ट्र में भाजपा की सरकार बनते ही इस सरकार की गलत नीतियों के कारण मेरे कपास पैदा करने वाले किसानों को जो नुकसान हो रहा है, मेरे प्याज की खेती करने वाले किसानों को नुकसान हो रहा है, उन सारी नीतियों को बदल दिया जाएगा और दिल्ली और महाराष्ट्र मिलकर के मेरे किसान भाइयों की समस्या का समाधान हम करके रहेंगे। भाइयों, हमारे देश में कहते हैं, अगर किसी का नमक खाते हैं ना, तो फिर इस नमक की इज्जत रखी जाती है। कहते हैं कि नहीं कहते हैं? अगर किसी का नमक खाया तो नमक की इज्जत रखी जानी चाहिए कि नहीं रखी जानी चाहिए? अगर मैंने आपकी प्याज खाई है तो आपकी इज्जत रखनी चाहिए कि नहीं रखनी चाहिए? आपके कपास से बने कपड़े पहने हैं तो आपकी इज्जत रखनी चाहिए कि नहीं रखनी चाहिए? और इसलिए मेरे भाइयों बहनों, आपकी इज्जत ये हमारी इज्जत है, आपका सुख ये हमारा सुख है। हम कांग्रेस की तरह झूठे वादे करने वाले लोगों में से नहीं है। आप मुझे बताइए, कांग्रेस के नेता मनमाड इंदौर रेलवे लाइन इस मुद्दे पर कितने
हा, इकडे मामा, मामा, इकडे बघा.
फुकट फुकट 64 पिशव्या फुकट. फुकट फुकट 64 पिशव्या फुकट फुकट. आम्ही नालायक शेतकरी. फुकट फुकट 64 पिशव्या फुकट.
नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे, ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट. साहेब, 5 रुपये किलो सुद्धा कांदा नाही. 2 दिवसाचा व्हिडिओ आहे, 2 व्हिडिओ तुम्हाला दाखवले. नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान व्हायच्या आधी आम्हाला आश्वासन दिले, त्या आश्वासनाचं काय झालं हे तुम्ही उत्तर द्यायचं आम्हाला. कृषी विभागाचे अधिकारी कुठे आहेत ते? इकडे या तुम्ही, पुढं पुढे या तुम्ही. ते मागचं.
पुढे या तुम्ही, इथं उभा राहा. एका क्विंटल कापसाचा उत्पादन खर्च किती आहे? तुम्ही PSC agri केलेले आहे, तुमचे वडील शेतकरी आहेत, तुम्ही सातबारा लावली आणि विद्यापीठामध्ये ऍडमिशन घेतलं, त्या सातबारावर तुम्हाला पर्सेंटेज मिळाले, 15% तुम्हाला बोनस मिळत असतं. तुम्ही शेतकऱ्याच्या 1 क्विंटल कापूस कांदा तयार करण्यासाठी तुम्हाला खर्च किती येतो तुम्ही सांगायचं आम्हाला.
1 क्विंटल कांदा जे उत्पादन करायचं शेतकऱ्याला, आता काय होतंय, ज्यावेळेस समजा याचा खर्च शासकीय दरबारी काढला जातो, याच्यामध्ये 1 क्विंटलचाच फक्त विचार केला जातो, पण शेतकरी 1 क्विंटल न घेता त्याला कमीत कमी 1 एकर अर्धा एकरचा खर्च येत असतो. मग त्याच्यामध्ये काय असतंय, समजा आपण जे बियाणं धरलं जातंय तर ते टोकन यंत्रणा किंवा लावणीनं 100% उगवण असं धरलं जातं. आता आजकाल पूर्ण कांद्याचं बियाणं विकत आहे, त्याच्यामुळं आणि खताचे भाव पण भरपूर आहेत, त्याच्यामुळं आज एकरी जर कांद्याचा आता 1 क्विंटलवर जर काढायचं म्हणलं तर आधी एकरवरचा खर्च काढावा लागेल आणि येणारं उत्पादन काढून मग त्याच्यात करावं लागेल. तर आज घडीला कमीत कमी कांद्याला 1 क्विंटल जर कांदा काढायचा म्हणला तर कमीत कमी 5 ते 6 हजार रुपये तर खर्च आहे. त्याच्यात शेतकऱ्याची मजुरी, त्यांच्या घरची माणसं न धरता ती धरली तर पुन्हा जास्तच आहे.
मग कृषी अधिकाऱ्याचं म्हणणं आहे किमान 6,000 रुपये क्विंटल कमीत कमी, त्यामध्ये शेतकऱ्याची मजुरी नाही, त्याच्या बैलाची मजुरी नाही, त्याच्या शेतीचा घसारा नाही, त्याच्या लेकरानं खुरपलेलं नाही, ही जर धरलं कमीत कमी 10,000 रुपये क्विंटल कांदा राहतो. मोदी साहेब, माझा सवाल आहे तुम्हाला, 2 रुपये किलो कांदा परवडतो कसा आणि तुमचा रथ हिंडतो कसा? अरे आम्ही टॅक्स भरणारे माणसं आहेत. मित्रांनो, सोयाबीनचा एका क्विंटलचा उत्पादन खर्च किती येतो? सोयाबीन मधून केंद्र सरकारला राज्य सरकारला टॅक्स किती जातो याचा आपल्याला हिशोब करावा लागेल. 1 हेक्टर सोयाबीन जर केलं तर एका क्विंटल माग राज्य सरकार आणि केंद्र सरकारला 660 रुपये GST आपण भरतो. याचा गणित मांडलं का? प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भरतो. मित्रांनो, अनेक गोष्टी आहेत अजून. म्हणून आमच्या गावामध्ये जी मोदी सरकारचा रथ आलाय, मी एक शेतकरी म्हणून, एक चळवळीचा कार्यकर्ता म्हणून या रथाचा निषेध करतो. कांद्याचा, कापसाचा, कांद्याचा, कापसाचा, सोयाबीनचा पीक विमा ही लबाड योजना या सरकारच्या आहेत. देशामध्ये शेतकरी आज बी 65% आहे आणि 65%ला जर केंद्र सरकारनं किंवा एखादं सरकारनं कर्ज जर दिलं, 100 रुपये जर कर्ज वाटलं देशामध्ये तर 6 रुपये फक्त आमच्या वाट्याला येतात. हे कर्ज कुणाला वाटलं जातं? अंबानीला वाटलं जातं, अदानीला वाटलं जातं आणि हे कर्ज अदानीला सुद्धा राईट ऑफ केलं जातं. मी एक तुम्हाला माहिती देतो मित्रांनो, अदानीला या सरकारनं, या मोदी सरकारनं 12,000 कोटी कर्ज रुपये राईट ऑफ केलं, म्हणजे माफ केलं. का केलं? त्याची कंपनी डबघाईला आलती का? म्हणून मी एक देशाचा नागरिक आहे. मी एक साबण खरेदी केलं तर मी 18% जीएसटी भरतो. म्हणून याचा मी निषेध करतो. माझं कर्ज त्याला कशा पाय माफ? मी जीएसटी भरले त्याला कसं काय माफ? आणि सोयाबीनचा बाजार गेल्या वर्षी 11,300 रुपये हायेस्ट भाव गेलता. केंद्र सरकारनं सोयाबीन आयात केलं, 20 लाख टन सोयाबीन आयात केलं, 10 लाख टन पामतेल आयात केलं आणि 10 लाख टन टीओसी आयात केली. म्हणून आमच्या शेतकऱ्याचं सोयाबीन यांनी पाडलं, म्हणून आम्ही कार्यक्रम होऊ देणार नाही. या केंद्र सरकारनं सोयाबीन आयात केलं, दिवसी आयात केले, म्हणून आमच्या सोयाबीनचे भाव पडले, म्हणून याचा निषेध करतो.
नागरिकांनी, खुंटेफळच्या नागरिकांनी ज्या प्रकारे विरोध केलेला आहे ते योग्य की अयोग्य यावर तुमचे मत काय आहे आणि सरकारला अशा प्रकारे विरोध करून आपली मागणी पूर्ण होईल का, हे पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जय हिंद, जय शिवराय मित्रांनो. असेच माहिती बघण्यासाठी सबस्क्राईब.